नमन कलेचं गाणं वाजतंय छान छान छान. आमच्या नमन कलेचं गाणं वाजतंय.
मिरजोळे पाडावेवाडी. या.
लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे धाकले धनी श्री संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा आपणासमोर आम्ही सविनय सादर करीत आहोत. सीता स्वयंवर आपणासमोर आम्ही सविनय सादर करीत आहोत सीता स्वयंवर. जय गणेश नाट्य मंडळ मिरजोळे मजलीवाडी आपणासमोर सविनय सादर करीत आहोत सीता स्वयंवर. धन्यवाद.
आई रंगदेवते माते की, आई रंगदेवते माते की आई कालिका माते की बोला श्री रामचंद्र की मिथिला नगरीचा राजा, मिथिला नगरीचा राजा,
जय. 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 मिथिला नगरीचा राजा, मिथिला नगरीचा राजा,
जनक राजा राज्य तो करीतो, जनक राजा राज्य तो करीतो,
जनक राजा राज्य तो करीतो, जनक राजा राज्य तो
करीतो, जनक राजा राज्य तो करीतो, जनक राजा राज्य तो करीतो,
जनक राजा राज्य तो करीतो, जनक राजा राज्य तो
करीतो. राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात,
राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात,
राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात,
राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात.
हो हो जनक मिथिला नगरीचा जनक राजा राज्य कसा करताय?
रामा हरी.
जनक राजाने जानकीचा स्वयंवर कसा मांडला आहे?
हरी.
देशोदेशीच्या राजांना निमंत्रण पत्रिका धाडल्या आहे.
रामा हरी.
अयोध्या नगरीचे राजे आपल्या पुत्रांसहित आमंत्रण धाडले आहे.
रामा हरी.
वशिष्ठ मुनी निमंत्रणाद्वारे स्वयंवराची शोभा देखण्यासाठी आलेले आहेत.
रामा हरी.
जनक राजाने शिवधनुष्याचा पण ठेवला आहे.
रामा हरी.
राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात,
राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे
चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात,
राज्य कसे चाले आनंदात राज्य कसे चाले आनंदात.
हो रे हो. या दरबारात उपस्थित राजे व वीर योद्धांचे या माझ्या या मिथिला नगरीत स्वागत आहे.
महाराज, या स्वयंवरासाठी आपण आमच्यासारख्या वीर पराक्रमी योद्ध्यांना इथे आमंत्रित केलेत, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
महाराज, आपण या स्वयंवराचा प्रारंभ करावा.
नक्कीच राजन. येथे असलेल्या वीर योद्धांनो, माझी कन्या जानकी ही विवाहासाठी उपवर झाली आहे, त्यासाठी हा स्वयंवर मांडला आहे. परंतु या स्वयंवराचा एक पण आहे, तो पण असा की जो कोणी या सवाखंडीच्या शिवधनुष्याला प्रत्यंचा चढवेल त्यालाच माझी कन्या जानकी वरमाला घालेल.
बस एवढंच, मग पहिला मार आमचा.
प्रणाम महर्षी.
आशीर्वाद असो राजन.
महर्षी, आपलं या मिथिला नगरीत स्वागत आहे. आपण आसनस्थ व्हावे आणि या स्वयंवराची शोभा वाढवावी.
महाराज, या वीर योद्ध्यांच्या स्वयंवरामध्ये हे नवोदित राजकुमार भाग घेणार का?
राजन, हे महर्षी वशिष्ठ, त्यांचे हे शिष्य म्हणजे अयोध्या नरेश दशरथ पुत्र राम आणि लक्ष्मण.
काय रे? हा. हा? पोट नाही रे.
असो, या स्वयंवराला प्रारंभ तर आम्हीच करणार.
<laughs>
अरे लंकापतीचे राजे रावण, लंकापतीचे राजे रावण, लंकापतीचे राजे रावण, लंकापतीचे राजे रावण, वीस हाताचा दाशिरंचा, वीस हाताचा दाशिरंचा, लंकापतीचा राजे रावण, लंकापतीचे राजे रावण,
लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण.
बृहस्पती प्रधान, या मिथिला नगरीमध्ये कोणता गलबलाट चालू आहे?
सीताचा स्वयंवर मांडला आहे.
काय सीता स्वयंवर? चला स्वयंवराला चला. हे मिथिला नगरेश जनक राजा, तुझ्या या मिथिला नगरीमध्ये आम्हाला येण्यास परवानगी आहे की नाही?
राजा रावणा, तुझा मिथिला नगरीमध्ये स्वागत आहे.
हा, हे जनक राजा, तुझ्या कन्येचा स्वयंवर मांडलास, देशोदेशी पत्रिका पाठवलीस, मग या लंका नरेश रावणाला पत्रिका का नाही पाठवलीस?
राजा रावणा, तुला पत्रिका तर ब्रह्मदेवांकडे पाठवली होती.
अरे जनक राजा, ब्रह्मदेव तर माझ्या लंकेमध्ये अखंड पोथी पुराण करत असतो, मग मला पत्रिका का नाही मिळाली?
राजा रावणा, तुला पत्रिका तर त्या सटवाईकडे पाठवली होती.
अरे जनक राजा, सटवाई तर माझ्या लंकेमध्ये लहान मुलांचे भविष्य लिखाण करत असते, मग मला पत्रिका का नाही मिळाली?
राजा रावणा, तुला पत्रिका तर वायुदेवांकडे पाठवली होती.
हा? अरे वायुदेव तर माझ्या लंकेमध्ये सहस्त्र वारा घालत असतो, मग मला पत्रिका का नाही मिळाली?
राजा रावणा, तुला पत्रिका तर अग्निदेवांकडे पाठवली होती.
हा? अरे अग्निदेव तर माझ्या लंकेमध्ये स्वहस्ते भोजन बनवत असतो, मग मला पत्रिका का नाही मिळाली?
राजा रावणा, तुझ्या लंकेभोवती तर समुद्राचा वेढा आहे, म्हणूनच तुझ्या तुझ्या लंकेत येणं शक्य नसल्यामुळे तुझ्याच नावाचा पाच पानांचा विडा काढून समुद्रात वाहिला. तो तुझ्यापर्यंत पोचला की नाही याची कल्पना नाही, तरी सुद्धा तू या स्वयंवराला उपस्थित राहिलास. मी तुझा आभारी आहे. आपण आसनस्थ व्हावे.
ठीक आहे.
हा, स्वयंवराला प्रारंभ होऊ द्या.
पहिला मान तर आमचाच.
राजन, आता आपण.
अरे हे शिवधनुष्य उचलणे एका शिवभक्ताचेच काम आहे. बाजूला व्हा.
आला तो लंकेचा रावण, आला तो लंकेचा रावण, आला तो लंकेचा रावण, आला तो लंकेचा रावण. उचलण्या धनुष्य तो बाण, उचलण्या धनुष्य तो बाण, बाण उचलण्या धनुष्य तो बाण, उचलण्या धनुष्य तो बाण. धनुष्य अंगावर पडला, धनुष्य अंगावरती पडला.
हे मिथिला नरेश जनक राजा, हा शिवधनुष्य उचलण्यासाठी या दरबारामध्ये कोणीच वीर शिल्लक नाही का?
अरे राजा रावणा, हा धनुष्य उचलण्याचा तर अनेक वीरांनी प्रयास केला, पण तो असफल ठरला. या दरबारी असा कोणी शूरवीर योद्धा नाही का की हा धनुष्य उचलू शकेल?
राम राजन, राम, हे उचल शिव शिवधनुष्य.
मुनीने आदेश तो केला, मुनीने आदेश तो केला, तो केला, मुनीने आदेश तो केला, मुनीने आदेश तो केला, केला. प्रतंच लाव धनुष्याला, प्रतंच लाव धनुष्याला, धनुष्याला. रामने धनुष्य उचलिला, रामने धनुष्य उचलिला, उचलिला. प्रतंच लावला धनुष्याला, प्रतंच.
लावला धनुष्याला.
योद्धा ठरला तू
हो हो. जय
बृहस्पती प्रधान,
प्रभू रामचंद्र की.
बृहस्पती प्रधान, काय राम आणि सीतेचा विवाह नाही, या लंकाधीश रावणाचा अपमान. एक तर एकदा तरी या सीतेला माझ्या लंकेमध्ये घेऊन जाईल, तेव्हाच नावाचा लंकाधीश दशानन रावण.
रावण रागाने लाल झाला, रावण रागाने लाल झाला, झाला रावण रागाने लाल झाला, रावण रागाने लाल झाला, झाला रावण रागाने लाल झाला, रावण रागाने लाल झाला. आला जय घोष श्रीरामाचा झाला, जय घोष श्रीरामाचा झाला, रामाचा झाला, जय घोष श्रीराम झाला, जय घोष श्रीरामाचा झाला, जय घोष श्रीरामाचा झाला, झाला, जय घोष श्रीरामाचा झाला, जय घोष श्रीरामाचा झाला, झाला, जय घोष श्रीरामाचा झाला, जय घोष श्रीरामाचा झाला. आला राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात, नाथ राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात, नाथ राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात, आनंदात राज्य कसे चाले आनंदात, राज्य कसे चाले आनंदात, चाले आनंदात. प्रभू रामचंद्र की जय.
हॅलो.